जांभा खुर्द येथील ई-क्लास जमिनीवरील अतिक्रमण तात्काळ काढावे, माजी सरपंच राजू वानखडे यांचे साखळी उपोषण सुरू. मूर्तिजापूर तालुक्यातील जांभा खुर्द येथील ई-क्लास जमिनीवरील अतिक्रमण तात्काळ काढावे या मागणीसाठी गावचे माजी सरपंच तथा पंचायत समिती सदस्य राजू साहेबराव वानखडे यांनी आज सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता साखळी उपोषणास सुरुवात केली आहे. वानखडे यांनी सांगितलंय की जोपर्यंत ई-क्लास जमिनीवरील अतिक्रमण हटवलं जात नाही तोपर्यंत हे उपोषण अखंड सुरू राहील. मागील 3 वर्षापासून लेखी निवेदनं, तक्रारी आणि उपोषण करूनही ग्रामपंचायत प्रशासन व संबंधित अधिकारी यांनी कोणतीही कार्यवाही न केल्यानं उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागल्याचं वानखडे यांनी नमूद केलंय. ग्रामसेवकांच्या हलगर्जीपणामुळे ही बाब थंड बस्त्यात गेली असून प्रशासनानं या गंभीर विषयाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केलाय. राजू वानखडे यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केलंय की समाधान सुदाम मोहड यांनी ई-क्लास जमिनीवर अतिक्रमण केलं असून त्यांना 2 वेळा नोटीस व दवंडी देण्यात आली. तसेच तहसीलदार मूर्तिजापूर यांच्यातर्फे 3 वेळा नोटीस बजावण्यात आली, तरीही ग्रामपंचायत जांभा खुर्द यांनी कोणतीही कार्यवाही केलेली नाही. जिल्हा परिषद शाळेसमोरील मुख्य चौकातील तसेच शाळेच्या मागील स्मशानभूमीसाठी राखीव जागेवरील अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे अशी मागणीही त्यांनी केली आहे. तसेच कैलास एकनाथ पेटकर यांना दिलेल्या सुमारे 500 चौरस फूट जागेची मंजुरी नमुना 8 त्वरित रद्द करण्यात यावी अशी मागणी वानखडे यांनी केली आहे. कारण त्यांनी तहसील कार्यालयात चलन भरलेले नसल्यामुळे त्यांचं नाव अतिक्रमणधारकांच्या यादीत घेतलेलं नाही.
आज जांभा खुर्द ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी यांनी गेल्या 2 वर्षापासून एकलाच जमिनीवर अतिक्रमण व गावातील शाळेच्या समोरील अतिक्रमण, स्मशानभूमीच्या जागेवरील अतिक्रमण व इतर मागण्यासाठी गेल्या 3 वर्षापासून माझा कागदोपत्री पुरावा चालू आहे. या ग्रामपंचायत अधिकारी यांना तहसीलदार मॅडम यांनी 3 पत्र काढल्यात अतिक्रमण संदर्भात, गटविकास अधिकारी यांनी व त्यांनी स्वतः मला 14 ऑगस्ट रोजी एका महिन्यात मी पूर्ण कारवाई करतो म्हणून असं लेखी पत्र दिलं आहे. त्याला आज 2.5 महिने उलटून गेले आहे, तरी त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळे मला न्याय भेटण्यासाठी मी आज उपोषण चालू केलं आहे. जर समजा 2 दिवसात जर न्याय मिळाला तर मी बुधवारपासून अन्नत्याग आंदोलन चालू करणार आहोत.